गरीबाला न्याय कुठंच नाही, मोठ्याला कुणी बी न्याय देत आहे. माझा अपंग असणारा लेक इथं कर्मचारी होता, दोन वर्ष त्याची पगार झाली नाही, त्यातच त्याची बायको देवाघरी गेली. कारखान्याचा पैसा भेटणं, लेकराला काय खाऊ घालू या ताणात शेवटी तो अंथरुणातच मेला. ऐंशी वर्षांची म्हातारी आहे मी, आता नातवाला घेऊन कारखान्यापर्यंत चकरा मारते, काम होत नाही, कुठं भीक मागू, माझा लेक बिचारा मरून गेलाय, आता फक्त त्याच्या लेकराचं तेवढं कल्याण करा, त्याच्यासाठी त्याची अडकलेली पगार तेवढी आम्हाला द्या, एवढीच मागणी आहे माझी. मुंडे साहेबांना प्रत्येक निवडणुकीत पैसे न घेता आम्ही मतदान केले, पण एवढं इमानदारीनं वागून आम्हाला काय भेटलं? अशा धीरगंभीर शब्दात आणि पाणावलेल्या डोळ्यांनी एका आजीबाईंनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. अकरा जुलैला महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या वतीनं लातूरमधल्या पन्नगेश्वर साखर कारखान्यावर काढण्यात आलेल्या मोर्चात त्या आजीबाई सहभागी झाल्या होत्या. नऊ जुलैला देखील शेतकरी संघटनेच्या वतीनं पानगाव रेणापूर महामार्गावर दुपारी अडीच तास रस्ता रोको करण्यात आला होता. या कारखान्याकडं ऊस उत्पादक शेतकरी, भांडवलदार आणि मजुरांचे तब्बल चाळीस कोटी रुपये अडकलेत. मंत्री पंकजा मुंडेंचा तो एक निर्णय आणि आज त्या निर्णयामुळं हजारो शेतकऱ्यांवर रस्त्यावर उतरून न्याय मागण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील पणगेश्वर साखर कारखान्याचं सगळं प्रकरण काय आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी आत्ताच्या परळी आणि पूर्वीच्या रेणापूर विधानसभा मतदारसंघाचं पाच वेळा प्रतिनिधित्व केलंय. तिथली सामान्य जनता, विशेषतः शेतकरी वर्ग नेहमीच त्यांच्या पाठीशी उभा राहिला. त्या बदल्यात रेणापूरमधील पानगाव व परिसरातील ऊस उत्पादक शेत शेतकऱ्यांना सुखाचे दिवस यावेत या उद्देशानं त्यांनी पंचवीस वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार साली पानगाव इथे पणगेश्वर साखर कारखान्याची उभारणी केली. या भागातील शेतकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत कवडीमोल भावात त्यांच्या जमिनी कारखान्यासाठी देऊ केल्या. मुंडेंनीही शेतकऱ्यांचा विश्वास सार्थ ठरवत ते हयात असेपर्यंत कारखाना व्यवस्थित चालवला, पण त्यांच्या निधनानंतर कारभार विस्कळीत होऊ लागला. कारखान्याच्या चेअरमन प्रज्ञा गोपीनाथराव मुंडे तर मार्गदर्शक म्हणून पंकजा मुंडेंनी ही विस्कटलेली घडी सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना अपयश आलं. दोन वर्षांपूर्वी हा जो कारखाना आहे तो बंद झालाय. सहा महिन्यांपूर्वी पंकजा मुंडेंनी अंबाजोगाई येथील विमल ॲग्रो लिमिटेड कंपनीला अर्थात आमदार नमिता मुंदडा यांच्या कुटुंबाला हा कारखाना विकून टाकलाय. त्यांनी तो कारखाना ताब्यात घेतल्यावर कारखान्यावर नवीन प्रशासनाची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या प्रशासनानं सर्वात अगोदर जवळपास पंधरा कोटी रुपयांचे शेतकऱ्यांचे शेअर्स जे होते ते रद्द केले. साडेतीन हजार सभासद असलेले शेतकऱ्यांचे चौदा कोटी पन्नास लाख रुपयांचे शेअर्स बुडीत निघाले. या कारखान्यात पाचशे चौऱ्याहत्तर कर्मचारी कार्यरत होते. त्यातील एकही कर्मचारी नवीन प्रशासनानं पुन्हा कामावर घेतलेला नाही.
त्यांचा साडेबारा कोटी रुपयांचा पगार हा थकीत आहे, तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं तीन कोटी रुपयांचं बिल देखील अजून मिळालेलं नाही. वाहतुकीचं जे तोडीची वाहतूक आहे त्या तोडीच्या वाहतुकीचे अडीच कोटी रुपये कारखान्याकडे अजूनही बाकी आहेत. कर्मचाऱ्यांचे पी एफ, ग्रॅच्युएटी आणि पगार, ऊस पुरवठादार शेतकरी शेअर्स, भागधारक शेतकरी जे आहे, ऊस तोडणीचे ठेकेदार, वाहतूकदार असे सर्वांचे मिळून जवळपास चाळीस कोटी रुपये पन्नगेश्वर कारखान्यानं दिलेले नाहीत. pankaja munde यांनी कारखाना विकून मोकळ्या झालेल्या आहेत, पण आता हे पैसे कोण देणार असाच मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. शेतकरी पंकजा मुंडेंकडे अनेक दिवसांपासून चकरा मारतायत, पण त्यांच्याकडून आतापर्यंत काही तोडगा निघालेला नाहीये. शेवटी शेतकऱ्यांनी ठरवलं रस्त्यावर उतरून लढाई लढायची. सर्व लोकांचा त्यांचा थकीत पैसा मिळाला पाहिजे आणि सभासद शेतकऱ्यांचे शेअर्स नियमित झाले पाहिजेत. या मागण्यांसाठी अगोदर नऊ जुलैला पन्नगेश्वर साखर कारखान्यासमोरील पानगाव रेणापूर महामार्गावर दुपारी अडीच तास शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी शेतकरी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष कालिदास आपेट, जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांच्यासह शेतकरी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वराज्य शक्ती सेनेच्या संस्थापक करुणा मुंडे या देखील आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. सर्वांचे पैसे मिळेपर्यंत कारखाना सुरू होऊ देणार नसल्याचं सांगत त्यांनी कर्मचारी व शेतकऱ्यांना सोबत घेऊन विधान भवनासमोर आंदोलन करण्याचा इशाराही देखील दिलेला आहे. त्या म्हणाल्या की माझे सासरे गोपीनाथ मुंडे यांनी या भागात शेतकऱ्यांसाठी कारखान्याची उभारणी केली, पण त्यांच्या पश्चात नेतृत्व करणाऱ्यांनी वैद्यनाथ आणि पणगेश्वर या कारखान्यांची केलेली वाईट अवस्था पाहून अतिशय दुःख होत आहे. चाळीस कोटी रुपये देणं बाकी असताना कारखाना परस्पर विकून टाकला. सर्वांचे पैसे बुडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करत थकलेले पैसे मुंदडांनी किंवा पंकजा मुंडेंनी अमेरिकेतून किंवा स्विस बँकेतून आणावेत, परंतु पैसे देऊनच कारखाना चालू करावा. वेळ पडल्यास आपण पंकजा मुंडेंच्या शासकीय बंगल्यांसमोर देखील आंदोलन करणार असल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलं. कारखान्याचे व्यवस्थापक व्यंकट वाकडे यांना सर्व मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आलेलं होतं. शेतकरी संघटनेच्या या आंदोलनानंतर महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली अकरा जुलैला पणगेश्वर साखर कारखान्यावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. नवीन प्रशासन तुमचा आणि आमचा संबंध नसल्याचं सांगत असल्यानं थकबाकीदारांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. आमच्या मागण्या मान्य करा अशा घोषणा देत तब्बल तीन तास शेतकऱ्यांनी कारखान्याच्या गेटवर ठिय्या आंदोलन केलं. सर्वांना त्यांचे पैसे एकरकमी द्या तरच कारखाना सुरू करा, पैसे न देता साखर कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न कराल तर कुठल्याच परिस्थितीत कारखाना सुरू करू देणार नसल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. आंदोलकांकडून निवेदन स्वीकारण्यासाठी आलेले कारखान्याचे सरव्यवस्थापक व्यंकट वाकडे यांनी वरिष्ठांशी फोनवर चर्चा करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे चार दिवसात मार्ग काढला जाईल असं सांगितले. पण जर चार दिवसात मार्ग नाही निघाला तर कुटुंबासह कारखान्यासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती मनसे शेतकरी संघटनेचे सेनेचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत संतोष नागरगोजे यांनी यावेळी दिलेली आहे. माध्यमातील बातम्यांनुसार ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये देखील तीन वर्षांपासून पगार मिळत नसल्यानं हताश झालेल्या पन्नगेश्वर साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांनी अंगावर पेट्रोल डिझेल ओतून सामूहिक आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी चोवीस कर्मचाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. परळी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना देखील अशाच काही कारणामुळे अडचणीत आला होता. शेवटी ओंकार साखर कारखान्याच्या संयुक्त सहकार्यातून pankaja mundeंनी तो कारखाना सुरू केला. आता रेणापूरमधील पन्नगेश्वर कारखाना विकल्यामुळे आणि शेतकऱ्यांचे पैसे न दिल्यामुळे मंत्री pankaja munde पुन्हा एकदा वादात सापडल्यात. थकबाकीदार जीवाच्या आकांताने पैसे परत मिळावेत यासाठी रस्त्यावर उतरून लढत असताना pankaja munde आता या सगळ्या गोष्टींना कशा पद्धतीने सामोरे जातात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याबद्दल, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.